बारा तारख बारा तारख माझं बोलणं झालेलं आहे हे तुम्हाला देखील माहिती आहे, पण तुम्ही प्रश्न मुद्दामून परत तो विचारणार हे मला माहीतच होतं.
बोलणं काही झालं का तुमचं आता?
त्याच्यावर मला असं म्हणायचं आहे की बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची या बारा तारखेला पुण्यतिथी आहे. रायगडावरती स्वतः अमित शाह आणि देवेंद्र जी, अमित शहाजी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी आम सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्या मी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची, जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होईल.